श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी Ketaki, Ketaki's kitchen and lifestyle या व्लॉगिंग चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. हे गावाकडील व्लॉग्स आहेत आणि मी आत्ता चालली आहे बाजाराला. दर गुरुवारी आमच्याकडे तळे बाजारात बाजार भरतो, त्यामुळे चला तर मग मी आता तुम्हाला दाखवते बाजारामध्ये काय काय असते. आत्ता शाळांची लगबग सुरू होणार आहे, त्यामुळे अशा स्कूल बॅग्स, त्यानंतर आपल्या नेहमीच्या बॅग्स ज्या आपण वापरतो, टिफिन बॅग, अशा सगळ्या विकायला येतात. छान छान व्हरायटीमध्ये खूप चांगल्या क्वालिटीचे कपडे असे या बाजारांमध्ये मिळतात. गावातील सगळी लोकं त्यामुळे खरेदीसाठी आलेली आहेत आणि नुकताच बाजार लागलेला आहे. आणि हे आहेत गाऊनवाले काका, ह्यांच्याकडे अतिशय सुंदर असे गाऊन मिळतात. ही अशी मसाल्याची दुकानं असतात, सगळे गावठी मसाले इथे मिळतात. त्यानंतर अशा या झाडू, त्याला मोळ म्हणतात, आणि ह्या आहेत चुली मातीच्या तयार केलेल्या. हे माठ, पणत्या, हे काजूगर, असं सगळं काही छान छान मिळतं. आमची लाडूबाई खूप खुश आहे, तिला हे सगळं नवीनच आहे, त्यामुळे तिला बघायला खूप मज्जा येते आहे. आणि हे असे सगळी दुकानं हळूहळू उघडत आहेत. हे काका बाजाराची तयारी करतायत, छानपैकी असे वाटे लावून ठेवतात. गावाकडील लोकं जास्त करून वाट्यांवरती घेतात, त्यामुळे हे सुंदर असे वाटे लावत आहेत. आणि ही गर्दी तुम्ही बघू शकता, नुकतीच एक बस येऊन गेली आहे. आणि हा आहे सगळा मसाल्यांचा सेक्शन, म्हणजे की सगळीकडे मसाले मिळतात. हे चारोळी, सगळ्याच प्रकारचे मसाले इथे मिळून जातात. आणि हे आहे तेथील छान असं हॉटेल पारकरांचं. आणि इथे नेटवर्क फक्त इथेच असल्यामुळे सगळेजण फोनवरती आहेत. आणि तिथली सुंदर अशी लस्सी. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे घड्याळांची दुकानं. आणि सुंदर अशी घड्याळं इथे आहेत. गावाकडे लाईट जातात, त्यामुळे चार्जिंगचे फॅनसुद्धा इथे असे विकायला येतात. थोडा वेळ चालतात. काही लोक हे गाडीमध्ये पण लावतात. वेगवेगळ्या प्रकारच्या बॅटऱ्या पण इथे मिळतात. तुम्ही बघू शकता, ह्या चार्जिंगच्या बॅटऱ्या आहेत. आणि असं सगळे लोक खरेदी करायला आलेले आहेत. आणि हा आहे तळे बाजारचा बस स्टँड आणि इथे सगळ्या बस थांबतात. अशा प्रकारे हा मी व्लॉग इथेच थांबवते आणि भेटूया पुढील व्लॉगमध्ये. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.